नमस्कार, उत्कर्ष मराठी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. लवकरच आता नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती होय. तर आपण आज मकर संक्रांतीच्या कथा जाणून घेणार आहोत. मकर संक्रांती नेमकी का साजरी केली जाते यामागे काही पौराणिक कथा आहेत, त्याच कथा आज आपण आप आजच्या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कथा कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा. पहिली कथा, एका पौराणिक कथेनुसार या दिवशी भगवान सूर्यदेव आपल्या मुलाला म्हणजेच शनिदेवांना भेटायला त्यांच्या घरी जातात. शनी हे मकर राशीचे देव आहेत म्हणून ह्याला मकर संक्रांती असे म्हणतात. त्यानंतरची एक दुसरी कथा आहे ती म्हणजे महाभारत युद्धाचे महान योद्धा आणि कौरवांच्या सैन्याचे सेनापती गंगापुत्र भीष्म पितामह यांना इच्छा मृत्यूचा आशीर्वाद मिळाला होता. अर्जुनाचे बाण लागल्यावर या दिवसाचे महत्त्व जाणून आपल्या मृत्यूसाठी त्यांनी या दिवसाची निवड केली होती. भीष्मांना माहीत होते की सूर्य दक्षिणायन झाल्यावर माणसाला मोक्षाची प्राप्ती होत नाही आणि माणसाला मृत्यूलोकात पुन्हा जन्म घ्यावा लागतो. महाभारताच्या युद्धानंतर जेव्हा सूर्य उत्तरायण झाले तेव्हा भीष्म पितामहांनी आपले प्राण सोडले, अशी ही एक आख्यायिका आहे. त्यानंतर पुढची एक कथा आहे ती म्हणजे धार्मिक मान्यतेनुसार संक्रांतीच्या दिवशी आई गंगा स्वर्गातून राजा भगीरथाच्या मागे मागे मुनी कपिल यांच्या आश्रमातून होत गंगासागरमध्ये पोहोचली. पृथ्वीवर अवतरण झाल्यावर राजा भगीरथ यांनी गंगेच्या पवित्र पाण्याने आपल्या पूर्वजांचे तर्पण केले होते. या दिवशी गंगासागर येथे नदीच्या काठी भव्य मेळाव्याचे आयोजन केले जाते. त्यानंतर पुढची आणि एक शेवटची पौराणिक कथा आहे ती म्हणजे आई यशोदेने अपत्यप्राप्तीसाठी याच दिवशी उपवास केले होते. या दिवशी बायका तीळ आणि गूळ इतर बायकांना वाटतात. असं म्हणतात की तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूंपासून झालेली आहे, म्हणूनच याचा प्रयोग पापाने मुक्त करतो. तिळाचा वापर केल्याने आपले शरीर निरोगी राहते आणि शरीरात उष्णतासुद्धा राहते. तर या होत्या काही चार पौराणिक कथा ज्या आपल्याला मकर संक्रांतीचं महत्त्व सांगतात. तर कशा वाटल्या तुम्हाला या कथा कमेंटद्वारे नक्की सांगा. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. नवीन वर्षाच्या सुद्धा तुम्हाला खूप शुभेच्छा. हे व नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा भेटू अशाच एका छानशा कथेला घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.